Hello friends, welcome to Flourish Learning. शिक्षणाने माणूस समृद्ध होतो. चला तर मग आज आपण ही इयत्ता आठवीचा पाठ पंधरावा क्षेत्रफळ शिकूयात, समजून घेऊयात आणि समृद्ध होऊयात. याआधी आपण saravsanch पंधरा पॉईंट एक आणि पंधरा पॉईंट दोन सोडून पाहिलेले आहेत. आज आपण पाहणार आहोत saravsanch पंधरा पॉईंट तीन. आपण saravsanch पंधरा पॉईंट तीन सोडवणार आहोत. त्यासाठी आपल्याला समलंब चौकोनाचे क्षेत्रफळ बरोबर एक छेद दोन गुणिले समांतर बाजूंच्या लांबींची बेरीज गुणिले उंची हे सूत्र वापरायचं आहे. तर तुम्ही हे सूत्र पाठ करून ठेवा. चला तर मग सुरुवात करूया saravsanch पंधरा पॉईंट तीनला. saravsanch पंधरा पॉईंट तीन मधील पहिला प्रश्न आहे, चौकोन ए बी सी डी मध्ये लांबी ए बी बरोबर तेरा सेंटीमीटर, लांबी डी सी बरोबर नऊ सेंटीमीटर, लांबी ए डी बरोबर आठ सेंटीमीटर, तर चौकोन ए बी सी डीचे क्षेत्रफळ काढा. तर आपल्याला हा बाजूला चौकोन दिलेला आहे आणि आपल्याला माहिती जी दिलेली आहे त्यावरून त्याचं आपण काय करायचं आहे, क्षेत्रफळ काढणार आहोत. सर्वप्रथम आपण उदाहरण सोडवत असताना तर दिलेली आकृती काढून घेतो, त्यानंतर जी दिलेली माहिती आहे तीही लिहून घ्यायची आहे आणि त्यानंतर आपण तो प्रश्न किंवा ते उदाहरण सोडवणार आहोत. तर आपण आकृती इथे काढून घेतलेली आहे. त्यानंतर चौकोन ए बी सी डीमध्ये लांबी ए बी तेरा सेंटीमीटर, लांबी डी सी बरोबर नऊ सेंटीमीटर आणि लांबी ए डी बरोबर आठ सेंटीमीटर हे आपल्याला माहिती दिलेली होती, ती आपण माहिती लिहून घेतलेली आहे. त्यानंतर चौकोन ए बी सी डी हा समलंब चौकोन आहे. हा जो ए बी सी डी हा चौकोन आहे तो समलंब चौकोन आहे. आकृतीत बाजू ए बी बरोबर बाजू ए बी समांतर बाजू डी सी आहे. बाजू ए बी समांतर बाजू डी सी. रेख ए डी हे समांतर बाजूंमधील अंतर म्हणजेच उंची आहे. तर ए बी ला बाजू समांतर कोणती बाजू आहे, डी सी, आणि ए डी हे काय आहे, या दोन्ही बाजूंमधील अंतर म्हणजेच याची काय आहे, या चौकोनाची उंची आहे. म्हणून समलंब चौकोनाचे क्षेत्रफळ बरोबर काय आहे क्षेत्रफळ, तर एक छेद दोन गुणिले समांतर बाजूंच्या लांबींची बेरीज, ज्या समांतर बाजू आहे त्यांच्या लांबींची बेरीज गुणिले उंची, ही जी उंची आहे ती उंची. म्हणून आपण काय केलं, ए म्हणजेच काय, एरिया, एरिया म्हणजे क्षेत्रफळ, म्हणून समलंब चौकोनाचे क्षेत्रफळ बरोबर एक छेद दोन गुणिले लांबी ए बी अधिक लांबी डी सी गुणिले लांबी ए डी. याची किमती माहिती आहेत आपल्याला, सोडूयात. चला मग काय होईल, एक छेद दोन गुणिले काय होईल, लांबी ए बी किती आहे तेरा अधिक नऊ, डी सी किती आहे नऊ गुणिले उंची किती आहे आठ, एक छेद दोन आहेत तसे राहतील, गुणिले काय होईल तेरा आणि नऊ यांची बेरीज किती मिळते आपल्याला, तर बावीस मिळते, गुणिले आठ बरोबर काय होईल, तर आपण दोन ते भाग देऊयात, म्हणजे अकरा दोन्ही बावीस होईल, म्हणजेच काय अकरा गुणिले आठ होईल. अकरा आठ किती येतं, अठ्ठ्याऐंशी येतं. म्हणजेच काय समलंब चौकोनाचे क्षेत्रफळ आपल्याला किती मिळेल, अठ्ठ्याऐंशी चौरस सेंटीमीटर.
तर आपलं पहिलं उदाहरण सोडवून झालेलं आहे. तर आपण सुरुवातीला काय केली, जी माहिती दिलेली आहे ती माहिती आपण आधी लिहून घेतलेली आहे, त्यानंतर सूत्र लिहिलं आहे आणि सूत्रामध्ये जे आपल्याला किमती दिल्या आहेत त्या किमती ठेवून आपण हे उदाहरण सोडवलेलं आहे. तर आपल्याला क्षेत्रफळ मिळालेलं आहे, किती आहे ते अठ्ठ्याऐंशी चौरस सेंटीमीटर. यानंतर दुसरा प्रश्न, एका समलंब चौकोनाच्या समांतर बाजूंची लांबी अनुक्रमे आठ पॉईंट पाच सेंटीमीटर व अकरा पॉईंट पाच सेंटीमीटर आहे, त्याची उंची चार पॉईंट दोन सेंटीमीटर आहे, तर त्या चौकोनाचे क्षेत्रफळ काढा. तर इथे समलंब चौकोनाच्या समांतर बाजूंची लांबी अनुक्रमे आठ पॉईंट पाच सेंटीमीटर व अकरा पॉईंट पाच सेंटीमीटर आहे आणि उंची चार पॉईंट दोन सेंटीमीटर आहे, ही माहिती आपल्याला दिलेली आहे. म्हणून समलंब चौकोनाचे क्षेत्रफळ बरोबर काय आहे सूत्र, एक छेद दोन गुणिले समांतर बाजूंच्या लांबींची बेरीज गुणिले उंची. मग काय होईल, एक छेद दोन गुणिले बाजू किती आहेत आठ पॉईंट पाच व अकरा पॉईंट पाच सेंटीमीटर, म्हणून आठ पॉईंट पाच अधिक अकरा पॉईंट पाच यांची काय होईल, बेरीज होईल, गुणिले उंची किती आहे चार पॉईंट दोन बरोबर काय होईल, त्यांची बेरीज करूयात आपण. एक छेद दोन गुणिले काय होतील, त्यांची बेरीज किती येते तर वीस येते, गुणिले चार पॉईंट दोन बरोबर काय होईल तर बे के बे आणि बे के बे म्हणजे दहा येतील, म्हणजेच काय दहा गुणिले चार पॉईंट दोन बरोबर काय होईल, हा दशांश चिन्ह नाही असं समजून आपण हा गुणाकार करूयात, म्हणजे काय होईल चारशे वीस येईल आणि हा एक अंक सोडून दशांश चिन्ह आहे म्हणून उत्तरात आपण एक अंक सोडून दशांश चिन्ह दिले तर आपल्याला उत्तर काय मिळतं बेचाळीस मिळतं, म्हणजेच काय बेचाळीस चौरस सेंटीमीटर. समलंब चौकोनाचे क्षेत्रफळ बेचाळीस चौरस सेंटीमीटर आहे. तर दुसराही प्रश्न आपला सोडवून झालेला आहे. यानंतर तिसरा प्रश्न, चौकोन पी क्यू आर एस हा समद्विभुज समलंब चौकोन आहे. समद्विभुज म्हणजे काय तर समान बाजू अस समान दोन बाजू असलेला समलंब चौकोन आहे. लांबी पी क्यू बरोबर सात सेंटीमीटर, ही लांबी पी क्यू बरोबर सात सेंटीमीटर, रेख पी एम लंब बाजू एस आर, रेख पी एम लंब बाजू एस आर, लांबी एस एम बरोबर तीन सेंटीमीटर, समांतर बाजूंमधील अंतर चार सेंटीमीटर आहे. या दोन पी क्यू आणि एम आर या समांतर बाजूमधील अंतर किती आहे चार सेंटीमीटर आहे. तर चौकोन पी क्यू आर एसचे क्षेत्रफळ काढा. पण त्याआधी इकडे लक्ष द्या, ह्या प्रश्नाला स्टार केलेला आहे म्हणजे हा प्रश्न परीक्षेत बऱ्याच वेळा विचारला गेलेला आहे. तर चला तर मग आपण सोडवून पाहूयात. चौकोन पी क्यू आर एस हा समद्विभुज समलंब चौकोन आहे.
लांबी पी क्यू बरोबर सात सेंटीमीटर, लांबी एस एम बरोबर तीन सेंटीमीटर, लांबी पी एम बरोबर चार सेंटीमीटर, रेघ पी एम लंब बाजू एस आर, रेघ पी एम लंब बाजू एस आर, बाजू पी क्यू समांतर बाजू एस आर, बाजू पी क्यू समांतर बाजू एस आर. ही माहिती आपल्याला दिलेली आहे. हा जो काटकोन त्रिकोण आहे तो आपल्याला प्रश्नामध्ये दिला होता. हा काटकोन त्रिकोण आपण बनवलेला आहे आणि त्याला एन असं नाव इथं दिलेलं आहे. त्रिकोण पी एम एस व त्रिकोण क्यू एन आर या काटकोन त्रिकोणात त्रिकोण पी एम एस आणि त्रिकोण क्यू एन आर हे काटकोन त्रिकोण आहेत. तर कर्ण पी एस एकरूप कर्ण क्यू आर, कर्ण पी एस हा कर्ण क्यू आरशी काय आहे? एकरूप आहे. आणि बाजू पी एम एकरूप बाजू क्यू एन, बाजू पी एम ही बाजू क्यू एनशी काय आहे? एकरूप आहे. म्हणून काय होईल? तर त्रिकोण पी एम एस एकरूप त्रिकोण क्यू एन आर हे कशाने एकरूप आहे? तर कर्णभुजा कसोटीने. लांबी आर एन बरोबर लांबी एस एम, लांबी आर एन बरोबर लांबी एस एम म्हटलेलं आहे. का? तर एकरूप त्रिकोणाच्या संगत बाजू आहेत त्या, एकरूप त्रिकोण आहेत आणि त्या एकरूप त्रिकोणाच्या संगत बाजू आहेत, म्हणून एस एम जितकी असेल तितकीच एन आर असेल. म्हणून आर लांबी आर एन बरोबर आपल्याला काय मिळेल? आर एन किंवा एन आर असेही आपण लिहू शकतो. किती मिळेल ती? तीन सेंटीमीटर. आणि एस एम किती आहे? तीन सेंटीमीटर आहे, ही दिलेली आहे आपल्याला. चौकोन पी एम एन क्यू हा काय आहे? आयत आहे. पी एम एन क्यू हा आयत आहे, म्हणून काय होईल? म्हणून लांबी एम एन बरोबर काय असेल? लांबी पी क्यू असेल. ती किती आहे? सात आहे. पी क्यू सात दिलेलं आहे. पी क्यू जितका असेल तितकाच काय आहे? एम एन पण आहे. मग ते काय होईल? सात सेंटीमीटर होईल. आणि आयताच्या समोरील बाजू काय असतात? समान असतात. काय होईल? आयताच्या सम्मुख बाजूंची लांबी समान असते, म्हणून आपण काय लिहिलं? लांबी एम एन बरोबर लांबी पी क्यू बरोबर सात सेंटीमीटर. आता आपल्याला काय करायचं आहे? लांबी एस आर काढायची आहे. म्हणजेच काय होईल? लांबी एस आर बरोबर काय होईल? तर लांबी एस एम अधिक लांबी एम एन अधिक लांबी एन आर. पूर्ण एस आरची आपल्याला लांबी काढायची आहे, म्हणजेच काय होईल? एस एम अधिक एम एन अधिक एन आर. एस एम किती आहे? तीन आहे, अधिक एम एन किती आहे? सात आहे. तर मिळालं आपल्याला एम एन सात अधिक एन आर किती आहे? तीन. यांची बेरीज किती येते? तर तेरा. म्हणजे लांबी एस आर बरोबर काय मिळेल आपल्याला? तेरा सेंटीमीटर.
लांबी एस आर तेरा सेंटीमीटर मिळालेली आहे आपल्याला. समलंब चौकोनाचे क्षेत्रफळ बरोबर काय आहे सूत्र? तर एक छेद दोन गुणिले समांतर बाजूंच्या लांबींची बेरीज गुणिले उंची बरोबर काय होईल? एक छेद दोन गुणिले काय होईल? लांबी पी क्यू अधिक लांबी एस आर गुणिले उंची काय आहे? लांबी पी एम बरोबर एक छेद दोन गुणिले कंसात काय पी क्यू किती आहे आपला? सात आहे, अधिक एस आर किती मिळाला आपल्याला इथे? तेरा मिळालेला आहे, गुणिले उंची किती आहे आपली? चार आहे, बरोबर एक छेद दोन गुणिले तेरा आणि सात यांची बेरीज किती येते? वीस येते, गुणिले चार बरोबर काय होईल आता इथे? बे के बे आणि बे के बे दहा, म्हणजे दहा दुनी वीस, म्हणून दहा गुणिले चार होईल, बरोबर काय होईल? चाळीस. म्हणजेच काय तर चाळीस चौरस सेंटीमीटर. म्हणून समलंब चौकोनाचे क्षेत्रफळ चाळीस चौरस सेंटीमीटर आहे. आपला उदाहरण संग्रह सोडून पूर्ण झालेला आहे. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.